Newasa Budruk शिवारातील सुरेगाव रस्त्यावर असलेल्या सदगुरू नारायणगिरी महाराज आश्रमात 13 मे ते 20 मे या कालावधीत सदगुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाचं ध्वजारोहण आमदार शंकरराव गडाख यांच्या हस्ते व संत महंतांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी झालेल्या धर्मध्वजारोहण कार्यक्रम प्रसंगी सदगुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत उद्धवजी महाराज मंडलिक व आमदार शंकरराव गडाख यांच्या हस्ते पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय असा जयघोष करत सदगुरू नारायणगिरी महाराज मंदिरातील मूर्तीसह धर्मध्वज पूजन व कलशपूजन करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी अनेक मान्यवर यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
नेवाशातली आणि परिसरातल्या मंडळींना बरोबर घेऊन एक वेगळं वैभव तिथे प्राप्त केलं. त्यानंतर तुम्ही इथे आलात आणि इथलेच झालात असं मला म्हणावंसं वाटतं. तुम्ही रमलेला इथे आहात. इथे आल्यानंतर तुम्ही या माळरानावरती अतिशय सुंदर असा आश्रम इथे तुम्ही उभा करत आहात. बरंच काम झालेलं आहे, पुढे बरंच काम व्हायचं आहे. कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो, प्रचंड कष्ट घ्यावे लागतात, काम करावं लागतं, त्याचा एक ध्यास ठेवावा लागतो. इथे बाकीची महाराज मंडळी आहेत ते त्याच पद्धतीने काम करतायत आणि अशा चांगल्या काम करणाऱ्याला बरोबर जनता किंवा समाज हा साथ देत असतो. कारण समाज पाहत असतो की काय कार्यक्रम कसे घेतले जातात, त्याचा समाजावरती किती चांगला परिणाम होतो. आता अभंग साहेब उद्धव महाराजांनी इथे हा घडवून आणलाय. मला वाटतं त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. ते धार्मिक कार्यक्रम करत असतात आणि ते धार्मिक कार्यक्रम करत असताना पारंपरिक पद्धतीने शेकडो वर्षापासून जी परंपरा चालू आहे त्या परंपरेला अनुसरून ते हे धार्मिक कार्यक्रम करत असतात. इथे बडेजाव नसतो, एक वेगळी प्रकारचं वातावरण इथे असतं आणि अशा कार्यक्रमाला यायला आम्हालाही खूप आनंद वाटतो. इथे आल्यानंतर मन प्रफुल्लित होतं. इथनं जाताना काहीतरी घेऊन आम्ही जातो हे सातत्याने मी सांगत आलेलो आहे. आज खरं आहे की साहेबांचा वाढदिवस आहे. मी सकाळी दर्शन घ्यायला गेलो असताना त्यांनी विचारलं की आज कुठे जाणार आहे. त्यांना कल्पना दिली की कार्यक्रम आहे उद्धव महाराजांचा.